नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पस्तीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सात हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे चौवेचाळीस रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे सत्तावन्न रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.